कत्तलीसाठी घेऊन जाण्याच्या तयारीत असलेल्या तब्बल एकशे तेहतीस गवंसांना बांधून ठेवणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले असून यात एकोणपन्नास वर्षीय बालगोपाल दुरुक्कर, सत्तावीस वर्षीय लोकेश दुरुक्कर, दोन्ही राहणार आंबेडकर वाड शहापूर येथील आहेत. या कारवाईत एकशे तेहतीस जनावरांपैकी अकरा जनावरांना वाहनात कोंबून ठेवण्यात आले होते. स्थानिक गुन्हे शाखा भंडाराचे पोलीस हवालदार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक तुरकुंडे यांच्या पथकाने आंबेडकर वाड शहापूर येथील बालगोपाल दुरुक्कर यांच्या जुन्या घरासमोर धाड टाकली. या धाडीत दोरखंडाने बांधून ठेवलेले एकशे तेहतीस जनावरे दिसून आले. त्यापैकी अकरा जनावरे एका चारचाकी वाहनामध्ये कोंबले होते. या जनावरांना मुक्त करून लाखनी तालुक्यातील गराडा येथील ध्यान फाउंडेशन गौशाळेत ठेवण्यात आले आहेत. दोन्ही आरोपी विरुद्ध जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून या कारवाईत एकशे तेहतीस जनावरांसह चौदा लाख पन्नास हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
काल रात्री अ, भंडारा स्थानिक गुन्हे शाखाने अ, एक कारवाई केलेली आहे, ज्यामध्ये शहापूर गावामध्ये एकशे तेहतीस जानवर त्यांनी रेस्क्यू केलेला आहे आणि यामध्ये दोन आरोपी आहे, बालगोपाल धुरकर आणि त्यांचा मुलगा जे आहे लोकेश धुरकर. आता गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यानंतर या लोकांनी कुठून ते जानवर आणलेले होते, कोणत्या मार्केटमध्ये आलेले होते, कोण अ, जे दलाल होता त्याच्यावर आम्ही कारवाई करणार आहे, त्यांना यामध्ये आरोपी करणार आहे. याच्या व्यतिरिक्त जे त्यांनी अ, कार्य करण्याची, जे गुन्हे करण्याची पद्धती त्यांनी बदललेली आहे, त्यामध्ये काय बदल झालेली आहे, कोणते कोणते नवीन लोक या अ, ट्रेडमध्ये आलेले आहेत, त्या सगळ्याचा आम्ही शोध घेणार आणि त्याच्यावर सगळ्यावर आम्ही कारवाई करणार.